सिंदेवाही तालुका म्हणजे सरकार व प्रशासनासाठी फक्त बुजगावणं. प्रशासनासाठी सिंदेवाही तालुका म्हणजे बोलाची कढी आणि बोलाचा भात. सिंदेवाही तालुक्यात सध्या प्रशासनाचा हाच ढिसाळ कारभार सुरू आहे. धान पिकासाठी प्रसिद्ध असलेला हा तालुका आज गौण खनिज, रेती व मुरुम तस्करीसाठी कुप्रसिद्ध झाला आहे. दिवसाढवळ्या गौण खनिजाची खुलेआम लूट सुरू असताना वातानुकूलित केबिनमध्ये बसून साहेब माध्यमांसमोर कितीही आरडाओरडा करून झिरो टॉलरन्सच्या गप्पा मारत असले तरी कागदी घोडे नाचून काहीही फरक पडत नाही असे दाखवणारे हे सिंदेवाहीमधील वास्तव आहे. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी या न्यायाने गौण खनिज तस्कर तालुक्यात सत्ता गाजवत आहेत का? प्रशासन या गौण खनिज तस्करीच्या हाताचे बाहुले बनून वाट मोकळी करून घेण्यासाठी प्रभारी अधिकारी नियुक्ती झाली आहे. यात प्रशासनाचा नक्कीच सहभाग आहे, यात अजिबात दुमत नाही. पहाड़ी रेती की चमक में साहब की आंखों में धूल है, गरीब की झोपड़ी उजाड़ कर सरकारी तिजोरी में फूल है. प्रशासनाचा प्रभारी डाव तालुक्याला न्याय की अन्याय? तालुक्यात गौण खनिज तस्करांवर वचक ठेवण्यासाठी पूर्णवेळ तहसीलदार असणे आवश्यक असताना शासनाने नुकतीच त्यांची बदली करून प्रभारी अधिकारी नेमला आहे. अंधारात केले पण जगाच्या डोळ्यात आले अशा प्रकारे प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर आता प्रश्न असा आहे की ज्या तालुक्यात गौण खनिजाची तस्करी राजरोसपणे चालते तिथे मुख्य अधिकाऱ्यांचे पद बदलून प्रभारी अधिकारी नेमणे हा सिंदेवाहीला न्याय आहे का? प्रभारी अधिकारी किती प्रामाणिकपणे कोणाच्या दबावाशिवाय नागरिकांची कामे करेल? तेल गेलं तूप गेलं, हाती राहिलं धुपाटणं अशी अवस्था सामान्य नागरिकांची होणार नाही काय? एका स्थायी अधिकाऱ्याला बदलून प्रभारी नेमणे म्हणजे तस्करांना निशिगंधाचा मार्ग मोकळा करून देण्यासारखं नाही काय? प्रशासन आणि नागरिकांसाठी जागे व्हाचा इशारा. बळी तो कानपिळी या म्हणीनुसार तस्कर तालुक्यात सत्ता गाजवत आहेत. झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवण्याचं काम प्रशासन करत आहे. प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी व राज्य सरकारमधील मंत्र्यांना गौण खनिज तस्करीवर बोलल्याने फरक पडत नसेल तर नागरिकांनी आपल्या मूकसंमतीचा विचार करण्याची वेळ आली आहे. जर सामान्य नागरिकच आपल्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल गप्प बसणार असतील तर आम्ही कोणासाठी आवाज उठवायचा? वक्त है कम और तूफान जोरदार है, सत्ता की नींद में जनता लाचार है. ऐ सिंदेवाही के नागरिक, अब तो जाग जाओ, वरना सरकारी बुजगावण ही तेरा आधार है.
ताबडतोब पूर्णवेळ अधिकाऱ्यांची नेमणूक करा, अन्यथा सामान्य नागरिकांच्या सहनशीलतेचा बांध फुटल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा स्पष्ट इशारा सिंदेवाहीतील नागरिक आता देत आहेत. देवाने हात दिले पण त्याने काम केले नाही, अशी अवस्था या तालुक्याच्या कारभाराची झाली आहे. प्रशासनाने तात्काळ पूर्णवेळ अधिकारी नेमून गौण खनिज तस्करांना जशास तसे उत्तर द्यावे, अन्यथा जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.